बोईसरमध्ये एका महिला डॉक्टरवर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. खैरेपाडा येथील भक्ती पार्क सोसायटीमध्ये राहत असलेल्या डॉक्टर सोनाली पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. सोनाली पाटील व त्यांच्या आई जवळच असलेल्या मंदिरात गेल्या होत्या. घरी परत येताना शेजाऱ्यांनीच त्यांच्यावर क्रिकेटच्या बॅटने हल्ला केला. दरम्यान डॉक्टर सोनाली पाटील यांच्या डोक्याला जबर मार बसल्याने त्यांना रुग्णालयात नेण्यात आले असून त्यांच्यावर अद्यापही उपचार सुरू आहेत. मात्र महिला डॉक्टरवर प्राणघातक हल्ला करणारे आरोपी मोकाट आहेत. या दरम्यान बोईसर पोलिसांनी भारतीय दंडसंहिता कलमांखाली गंभीर गुन्हा दाखल करणे गरजेचे असतानाही राजकीय दबावांमुळे पोलिसांनी आरोपींना मोकाट ठेवल्याचा आरोप सोनाली पाटील यांच्या नातेवाईकांकडून केला जातोय.
ॲक्च्युली सोनाली पाटील जी आहे ती माझी लहान बहीण आहे. ती सध्या 5 वर्षापासून माझ्यासोबतच वास्तव्याला भक्ती पार्क येथे राहत असते.
हं.
आमच्या शेजारी राहणारे जे प्रशांत पाटील म्हणून आहेत त्यांच्या परिवाराशी शाब्दिक चकमक त्यांची चालू असते बायाबायांची. आज मी क्लिनिकला असताना मला त्यांच्या पत्नीचा फोन आला की तुम्ही तुमच्या घरच्यांना समजावा वगैरे. मी बोललो ताई ठीक आहे, आम्ही घरी जाऊन बोलूयात. मी क्लिनिकला असताना तर माझी आई आणि बहीण हे मंदिराच्या देवदर्शनासाठी परत येताना त्यांच्यावरती त्यांच्या प्रशांत पाटील यांच्या परिवाराने हल्ला केलेला आहे. बहिणीला डोक्याला दुखापत झालेली आहे, नाकाचा हाडाचं फ्रॅक्चर झालेलं आहे. सध्या तिला शिंदे हॉस्पिटलला आम्ही ॲडमिट केलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा त्रास आम्हाला वारंवार नेहमी होत असतो सोसायटीमध्ये.
साहेब, हे कशामुळे म्हणजे नेहमीचे कशामुळे होत आहे असं नेमकं?
मे बी कारण असं असू शकतं की मी बाहेरगावचा आहे, असं काही लोकांचं थिंकिंग आहे की बाबा तुम्ही बाहेरचे आहात, ह्या सोसायटीमध्ये तुम्ही राहतायत तर मग आमच्या हिशोबाने राहा. आता आपण सोसायटीमध्ये वास्तव्यास राहतोय, बाकीच्या सोसायटीमध्ये कोणाशी आमचा काही प्रॉब्लेम नाही आहे. ते एक फॅमिलीला वारंवार आमचा त्रास होत असतो आणि आज मी क्लिनिकला असताना माझ्या आईवरती आणि बहिणीवरती त्यांनी हल्ला केलेला आहे. आता बहिणीला डोक्याला जास्त दुखापत झाल्यामुळे शिंदे हॉस्पिटलला आम्ही सध्या तात्पुरता ॲडमिट केलेलं आहे. गरज पडल्यास आम्ही तिला पुढच्या मोठ्या हॉस्पिटलला हलवू.
आता बहिणीची तब्येत कशी आहे साहेब?